तर चला आपण आज आलो आहे खरं तेच हॉटेल आणि आपण आलोय मस्तपैकी चुलीवलं झणझणी चमचमीत मटण खायला. आणि काय नाही, आज काउंटरला कोण बसलंय? ऋतुजा. त्याच्यामुळं पैसे द्यायचा आता संबंधच नाही लांब लांबपर्यंत. हा हाय ऋतुजा जोपर्यंत आहे तोवर यायचं, खायचं दणदणीत मस्तपैकी, ह्यांना बुडवायचं, अं, हात पुसायचा पाठीमागं आणि निघायचं.
ते ते नीट लाव.
नाही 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 कसं माहिती का,
नाही, ते भाऊजीला ठेवायचे उद्या पाचशे रुपये हजरीने कामाला.
नाही नाही कसं यायचं, फुकटचं खायचं, आपल्याला काय तेव्हा
ठरवलंय मी पाचशे रुपये हजरीने, आता मी भाऊजींलाच ठेवणार आहे.
कसं बुडवून जायचं रेशमा वहिनीला.
माझ्यावर कुठं
आणि ते ठरलंय आमचं, आमचं ठरलंय रोज यायचं, बुडवून जायचं ह्यांना, खायचं पियचं आणि भाकरी संपवायच्या. अय काय व्हायचं अश्विनी ताई, काय करायचं, भाकरी संपवायची आहे ना. काय सगळ्यांचं काय म्हणणं येतं, नुसता संदीप येतो, खातो पितो आणि रेशमा वहिनीला ह्यांना बुडवून जातो.
नाही हो नाही,
सगळ्यांच्या कमेंट येतात, सगळीजण असे म्हणतात.
ही चुकीचं आहे. नाही होय, भाऊ पण लय काम करते.
मी काम करतो का सांगा, मी काय काय काम करतो
हो, ही भाऊ सगळं भाजी बनवू लागते, सगळं टेबल पुसण्यापासून सगळं करते.
तोंडावर तोंडावर पार तोंड फुटलं हाय का नाही र मेवण्याचं?
नाही हो, असं काय म्हणू नका.
ना?
अहो नाही हो, नाही
मेवण्याचं तोंड फुटलं आहे का नाही र?
आ सगळे सगळे काय म्हणतात, मी येतो, खातो पितो आणि नुसता जातो आणि ह्यांना ह्यांना बुडवतो, असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
नाही हो, हे भाऊ पण सगळं नाही नाही, ही चुकीचं आहे.
आका उरक, आका उरक, मा- माझं पुढं.
अहो सांगू दे की खरं, चुकीचं आहे अहो.
खरं सांगू? हा
आम्ही गेटच्या बाहेर जाऊ देत नाही, भांडे घासायला लावतो.
हा. आणि हिथं हिथं आलं म्हणजे बसायचं नसतं, इथं कांदा लिंबू काकडी सगळं चिरायचं असतं. हा इथं आगाऊपणा नसतो करायचा काय. हा बहिणी बहिणीचा भाव असला म्हणून इथं काही घेणं देणं नाही, इथं सगळं काम करायचं.
नाही दिलं तर आम्ही गेटच्या बाहेर देत नाही.
हे झाला चेष्टेचा भाग. तर मित्रांनो काय नाही, आलो हॉटेलला
काय काम नाही का
आणि इथं लवकरच
तिकडं काम आहे तिकडं.
भांड्याला बाई
हा
का
जमतं की भांडी काय घरी असत नाही.
बस आपल्या इथं बस.
चला तर आपल्या हॉटेलला गर्दी भरपूर असते. इकडं आपला रविदादा आहे आणि भाजी कशी तुम्हाला दाखवतो. अशी मस्त पैकी मटणाचं पातेलं आहे मित्रांनो. ही तिखट रशी आणि इथलं पातेलं काढलं, हे तर मिठाचं पातेलं, हे तर मिठाचा रसा मिळतो, सूप बीप एकदम टकाटकमध्ये. आणि हे तर बोकडाचं मटण, हा बोकडाचं मटण असतं झणझणीत चमचमीत. आणि इथं हॉटेल खरं तेच, हा हॉटेल खरं तेच, इथं सुट्टी नाही.
मी पण असं बनवाय.
कसं?
इथं बनवायचं का?
हा.
आता यायचंय दोन तीन दिवसांनी आलो ना, इथं पत्रा वगैरे मारायचंय सगळं, जिथली तिथं पार्टिशन करायचंय आणि बॅनर वगैरे लावून जिथली तिथं करायचंय.
एक बॅनर अजून पाहिजे.
अगं दोन बॅनर अजून भाऊजींच्या जेव्हा आणून ठेवल्यात आत.
लागते हो, म्हणजे वार लागतोय हो.
आणलेत का बॅनर?
हो भाऊ दोन आहेत की घरात.
कवा आणलं?
तिथं तिथं दोन आहेत की आणि बाहेर पडलेलं.
मला काय म्हणलंच नाही तुम्ही.
जाग तिथं बघा.
मग दादा काय म्हणतो, लय निवांत. दीपक रावच नाही इथं, कारण
त्याला बोखाड आणायला लावलं होतं.
बोकाड वय का सम कमी पडन वय, एवढंच राहिलंय. सकाळ किती कापली खरं सांग?
नाही, दोनच झाले आज.
दोनच. बरं ठीक आहे, असं द्या. आणि इथं नियोजन आमचं सचिन दाजी आहेत, इकडं अध्यक्ष आहेत. हाय चू आ आ चला हाय तर इथं अश्विनी ताई आहेत आणि रेश्मा ताई आहेत, दोघी जणी भाकरी करत असलो आम्हाला टेन्शन नाही. हा रेश्मा वहिनी चांगल्या भाकरी करा दोन. चला तर आपल्या हॉटेलला गर्दी असते सतत, असं नाही की काय नाही. मग काय म्हणते ऋतुजा गल्ल्यामध्ये देखील असलं पैसे थोडं तर शंभर दोनशे देखी
काय नाही, निवांत. आता नेलेत त्यांनी.
दिके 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 गपचूप दिला का कोणाला सांगू नका.
गपचूप दिल्या बा. हा देते की.
दे गपचूप दे, गपचूप दे, मी कुणाला सांगत नाही.
हा.
थांब थांब, असं नाही असं नाही तसं नाही, जुळवून दे गपचूप, कुणाला सांगू नका, खिशात घालतो हळूच.
जुळवून देऊ का? दोनशेची नोट राहिली.
अगं काय करतात, काय काय जण कमेंट करतात म्हणून म्हणला मुदाम नुसताच खायला येतो, असंच करतो तसंच करतो. इकडं दीपक आहे, तुझं काय म्हणणं आहे? म्हणजे व्हिडिओ काढला पाहिजे का ना त्यांच्या मनाने?
मग काय त्याला काय तवा.
माझं पण तसंच असतं. मी पण काय करणार आता, श्रावण महिना संपला ना रोज मटण खायला येणार.
हा मग काय यायचं त्याला काय असतंय.
हा नाही नाही नाही, आणि ह्यांना रोज बुडवून जाणार. ह्या गोष्टीवर तुमचं काय म्हणणं आहे? हा आहे
बुडवून कोण जात नाही, आमचे भाऊजी येतात आणि नडी अडचणीला तर हमखास येणार. फोन केला की येत्यात, वाढूही लागतात, म्हणजे काम करू लागतात.
हा
तिथं काय कमी असलं की आणायलाही जातात, त्याच्यामुळं काय फुकट पण.
हा पण कसं कसं बाकीच्यांसारखं माझ्याकडे मोबाईल नाही व्हिडिओ काढायला, खरं सांगायचं म्हणजे.
हा.
आणि आम्हाला कोण काय व्हिडिओमध्ये धावत नाही दोघाला, ऋतुजाला पण धावत नाही आणि मला पण धावत. पण खरं कामाचं ऋतुजा आपण दोघंच आहे का नाही? हा कुणी सुद्धा कामाचं
बघा ताय काय म्हणते तिकडं. अयो.
नाही. कोण धावतं का आपल्याला आपण काम करताना? कोण धावतं का?
हा तेवढं आहे.
तू भाकरी करताना तुला कोण धावतं का?
नाही की.
तू काउंटरला बसलीस तुला धावणार, तू आयती बसली, पण जोपर्यंत तू भाकरी करते तोपर्यंत तुला धावणार आहेत का?
तेवढं खरं बोलावं.
हा नाही नाही, मनापासून सांग.
नाही बरोबर आहे की.
तू ज्या वेळेस तू इथं येऊन बसशील त्याच वेळेस तुला काय म्हणणार, बसली.
काउंटरला बसली हाय इथं.
आणि बाकीचे काय करतात, भाकरी कराय बसलेलं पुरतंच व्हिडिओ काढणार रेश्मा वहिनी. हा म्हणजे तपला म्हणजे मी लय काम करते, पण बाकीचे धावणार नाही. तसं नसतं.
हा मग दीपानाना काय म्हणतोय, लय दिवस झालं बरं दीपानाना मी हॉटेलवर काम करू लागतो का नाही का खरं सांगायचं.
मग काय ए लागा संदीप दर नाईटला असतो, दररोज संध्याकाळचा अब्दुल लागा.
मला काय म्हणतात, तू नुसताच खायला जातोय, हे करतोय, काम करू लागत नाही काय नाही मला.
नाही हे आतलं फॅमिलीचं टेबल संदीप बघतो सगळं. अरे मला अक्का तरी घे की बाबा, अर्धाच कापला गत कापलाय तर.
हा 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 आणि आपल्या हॉटेलला रोज दोन बकरी पडतात का नाही? दोन तीन
सकाळचे दोन आणि लागले तर संध्याकाळचे तीन
तीन तीन आणि दोन पाच, पाच आपलं टार्गेट असतं का नाही?
यायलाच लागतो.
हा यायलाच लागतंय खरं. हा ते काय नाही असंच म्हणलं एक व्हिडिओच काढावं, डायरेक्ट डायरेक्ट व्हिडिओच काढावं. अरे मी आताच गल्ल्यातलं पैसे घेतले सगळे.
दिलं मी भाऊजींना सगळं. त्यांनी आताच घेऊन गेले होते त्यातलं. तुम्हाला ज्वारी आणायची होती ना.
संपली का?
ज्वारी संपली.
एकदाच मार्केटवरून आपण उचलू.
बाहेर
हा काय काय पाहिजे?
अरे एकदाच मार्केटला जातो की.
बा वाटतं का आणतो
का आणतो.
चला काहीतरी चाललंय ह्यांचं. आणि ह्या गोष्टीवर नियोजन कसं आहे तुम्हाला थोडक्यात धावलं तर असू द्या. काय म्हणते अश्विनी आणखी विषय? आणि जेवायला आलोय आम्ही, खरोखर सांगतो. आणि आम्ही जेवून जाणार, व्हिडिओ धावणार.
तुम्हाला स्पेशल ताट पाचशे रुपये
हा आम्ही स्पेशल ते हजार रुपयाला खाणार आहे. हा तुमच्यातलं ते पाचशे लगे
नाही, आपल्याकडे पाचशे पाचशे डिस्काउंट
नाही.
स्की हाय हे जोर का स्कीमला. बरं ठीक आहे.
हेच पडलाय.
हा तसंच करतोय आज मी आता उद्या जाऊन डबलच घालणार आहे वायफायवर.
मित्रांनो संध्याकाळ झाली, संध्याकाळ झाली मित्र, संध्याकाळ झाली मित्रांनो.
वायफायवर डबलच घालणार आहे जाऊन.
मस्तपैकी गन पाउंडर झालं, मी माघारी आलोय.
हो आताच भाकरी करून आली तर झालं का गणपौंडर.
माहित आहे.
काय रे तुझ्या काय काय म्हणते? आपण आपण बोलतो ते कसं बोलतो, खरं तेच, खरं तेच.
काढ की बाबा काढ.
हा काय म्हणता वहिनी, काय चाललंय मग? हा आहे का नाही क्वालिटी क्वांटिटी आहे का नाही? ऐ एकच नंबर ना.
एकच नंबर. नादच करायचा नाही.
हा
हो यावंच लागतं या.
तिकडे जाऊन विचारा की.
कुठं कुठं खरं तेच हॉटेल यावंच लागतंय एकदा तरी.
यावं तुला कुठं खरं तेच हॉटेल यावंच लागतंय.
तुम्ही म्हणा की मलाच कुठं सांगताय.
हा तुमचं चाललंय म्हणून म्हणतोय. ह्या दोन मालकीन बाई अशा बसल्या, यावालाच लागतंय. वाजून दे. चला इकडं कसं चाललंय नियोजन, काय चाललंय बघू.
बरा समीर शेठ, हे घ्या स्पेशल थाळी आपल्या.
हो का, हे असं असतं. हा स्पेशल थाळी दोन लावा की आम्हाला. आहे का, आहे का?
हो लावणार लावणार, जिगरी पीस जिगरी पीस.
लावा बरं का, व्यवस्थित लावा.
हो शंभर टक्के. बसा बसा तुम्ही.
आहे दोन ताटांना स्पेशल लावा जरा मस्त पैकी.
हो व्यवस्थित लागणार तुम्ही आपले.
हा ए आहे का नाही, काय का संपलं?
चला.
हा, आहे की टाकले शिजायला आता.
आताच टाकलंय का?
हा.
हा इथं सगळंच असतं, क्वालिटी आणि क्वांटिटी. मग दाजी आयला ती दाजी कांदा चिरतय, मी बघीन तवा.
बर ठीक आहे, असं नाही. चला मस्तपैकी चाललंय. आणि काय म्हणता, कसं काय क्वालिटी क्वांटिटी? कस काय क्वालिटी क्वांटिटी, कस काय क्वालिटी क्वांटिटी?
एक नंबर.
एक नंबर ना, आहे ना व्यवस्थित? दाजी कस काय? एक नंबर.
टाका.
हा इकडं क्वालिटी आणि क्वांटिटी. हो नमस्कार, कस काय क्वालिटी?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर ना, ठीक आहे. तुम्ही कुठनं? हा कटफळ म्हणजे आपल्या इथलंच की काय त्याला. चला क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे.
बाहेर लाईट लावायचं बटन
लावली की
हो काही मित्रांनो, इथं अशा बादल्या असतात आणि क्वाले हा, आणि हे फक्त खरं तेचलाच मिळणार, दुसरीकडे कुठं नाही, फक्त खरं तेच.
बादल्याने रस्ता
मग
लागली की लाईट.
नाही म्हणते ते.
वहिनी काय राव असं काय करताय?
तेवढंच आहे मग तिथं.
ही शटर मुळे अंधार आहे बाहेर.
हा चला तर मित्रांनो, असं असतं इथं. आणि आपल्या हॉटेलला एकदम फ्री वातावरण असतं, मस्त असतं आणि चांगलं असतं.
चला आता.
आणि अशी अश्विनी मालकीनबाईसारखं बसलं ना, मला खूप आवडतं अश्विनी. रोज येत जा आणि बसत जा. आणि उद्यापासून रेशमा वहिनीला काउंटर, उद्यापासून रेशमा वहिनीला काउंटरवरनं उचल आणि तू बस.
रोज येत जा बसत जा. आणि मग लोणचं कोणी खायचं आता भाऊजी आला नाही.
लोणचं भाऊजी करते असं काय लागत करते.
अगं तू इथं, अगं तू इथं बसून काउंटरला लोणच्याची ऑर्डर घ्यायची.
ही भरण्याचं दोन पुढं नेलं की घरी मी एक आणि ती एक.
हा हा मग रेशमा वहिनी काय म्हणता?
काय नाही बाई, सकाळ दमली भाकरी करून आताशी सुट्टी मिळाली थोड्या.
काय झालं मित्रांनो, इथं रेशमा वहिनी, ए थांबा थांबा, महत्वाचा विषय विषय आला.
ए थांबाय
इथं हॉटेलला दोन तास झाला आलोय, पण रेशमा वहिनी ताटाची ऑर्डरच द्याय नाहीत.
का म्हण देऊ मी?
हा काय झालं, रेशमा वहिनी म्हणली ना ए दोन ताटे लावा, मग पैसे द्यायचे नाही.
लावा यांची दोन.
सांगणारच नाही दोन ताटं लावायला.
आम्ही काय म्हणणार, त्या मालकीन बायकून पैसे घ्या, हा तिच्या नावा माझा नाही तर तिकडे काही करा.
काय संबंध मालकीन बाईचा?
पण ऋतुच्या तोंडातून शब्द ये ना की अय दोन ताटं लावा.
इकडं मालकीन बाई दमून गेली भाकरी करून करून.
आणि हे आणलं होय कानातलं,
इकडं बहीण आणि भाऊजी घरी नाही का नाही का?
हे आणलं कानातलं, दावा दावा कानातलं,
ते ए बाबा काय तपा आणतोय का काय? रात चुरटी आणते माझा.
दावा कानातलं, आयुष्यभर कानातलं घेऊन आलं. तरी म्हणलं माझ्या बायकोला.
आलंय होय.
अहो तिने कानात लागल्या सहा महिने झाले.
हा
गं बसावं. तुम्हाला काय म्हणताय?
भाऊजीला आता ते कळत असेल.
बरं ते दीड हजार पाठवा, काय चर्चा लावली या कुरिअरवाल्याचा फोन येतो या.
काल काल आईला दिल्या गेल्या देवाला
आईला दिलंच नाही तर मामाच्या आईला मी सकाळी दोन हजार पाठवा ऑनलाईन दिलेत नका नाटक.
मामाच्या फोन पे नाही, गुगल पे नाही.
म्हणजे मामाच्या आईला कॅश दिल्या तर बापूंला पाचशे दिले सकाळी देवाला. तुम्ही लका डोकं लय अक्कल चालू.
मालकिनीला पैसे देऊ नका.
कसं मित्रांनो सारखी हा
माझं मला ते अडीच हजार अडीचच म्हणते अश्विनीकडे आहे तर ती त्या ती देते, तुम्ही दीड घेतलेलं तुमचं.
कसं चार माणसात इज्जत काढता राव वहिनी तुम्ही, तुम्हाला पटे पाहिजे. हा
हे तर माझं तिथं जायची वेळ झाली आता. तुमचं काय होतं करू? सगळ्यांचं फोन येऊ लागलं आहे का नाही करू? सगळ्यांनी किती जणांचं आता ज्याची ज्याची उधारी ती द्यावं लागते मला.
या हॉटेलवर म्हणायचं मेस लावा जेवण करा.
चला तर मित्रांनो, चेष्टा मस्करी बाद झाली. तर असू द्या, कसं आहे, अं, आलो हॉटेलला माझं लक्ष असतं सकाळ संध्याकाळ दुपार. मी अं, मी येत राहतो इथं.
भाऊजीच उद्यापासून आहेत बरं का ग.
म्हणजे कसं असतं, कोणी खरं बोलू नाही तर नाही बोलू, ऋतुजा कवाच खोटं बोलणार नाही.
हा.
मी येतो का नाही ऋतुजा?
आम्ही काय म्हणलो नाही.
नाही येतात की.
येतो. फक्त कसं आहे, मला बाकीच्यांसारखं व्हिडिओ काढता येत नाही.
हे आपल्याला
माझ्यापाशी मोबाईल नसल्यामुळे मला धावू मी धावू शकत नाही. असू द्या, छानपैकी आलो रेशमा वहिनीपाशी. रेशमा वहिनीने नस नका का ना ऑर्डर, पण जाऊ द्या, आम्ही आता असंच जातो.
मी का ऑर्डर देऊ तुला?
नाही.
आ- आ- आमचं वासानेच पोट भरलं.
भरलं ना, बरं झालं मग.
आ हा, आणखी एक भाकर खाल्ल्यासारखं झालं. तर असू द्या.
जेवून आला असता ना तुम्ही आईच्या घरी, तुमचा काय भरोसा?
अध्यक्ष, दो दोन दोन लावा, स्पेशल लावा, दोन पीस, दोन दोन पीस जास्त लावा.
अर्धी अर्धी भाकर लावा त्यांना. अर्धी अर्धी भाकर,
गपचिप
अर्धी, होय, अर्धी अर्धी भाकर लावा त्यांना.
मालकी मालकीनीला करून देऊ नका. हा
संपल्या तर.
लावा जिगरी पीस, काय अडचण नाही, लावा की. काय आपल्या रस्ता भाकरी जरी असलं ना तरी चालेल.
अहो त्यांना निसा भात दिला तर काय नाही अडचण, निसा भात द्या.
ऐका की, हाय ती लावा, आम्हाला उशीर होतोय, घरी पुरच आहे नुसतं ना.
भात द्या. पुऱ्या ध्यान ठेवा घरी.
पीस पैसे काय अडचण नाही, लावा.
घरी ध्यान ठेवा.
चला तर मित्रांनो, काय झालंय, मटण संपलंय, चेष्टाचा भाग बाद झाला.
होय, तसंच मला
मटण संपलंय म्हणजे शिस्त आहे ते. कसं असतं, कस्टमर पुरतंच मटण असतं, बाकीचं कसं आपल्यासारख्याचं काय चालतं होय इकडे तिकडे. का ग तू हसती?
पाणी मारा त्याच्यावर बर का, पाणी मारा.
तुम्हीच म्हणताय आपल्यासारख्याच काय काय चालतंय कस्टमर साठी फक्त मटण असं.
नाही नाही, म्हणजे आपण मालिके लोक आहे,
हा हा आपण कसलं बी खाल्लं म्हणजे
कसलं बी.
आपल्याला काय
कसं बी पीस नसला, हा रस्सा भाकरी खाल्लं तरी चालतंय.
अं, भाकरी, आपल्याला भाकरी आणि रस्सा असला तरी चालतं,
हा.
आम्ही रस्ता नुसता रस्ता भाकरी पण दीडशे रुपयात घरी घेतो.
आपलं पीसपशी काय नसतं. हा, आणि ह्या गोष्टीवर हि- इकडं अं, चला बास झाली चेष्टा मस्करी. इतक्या दिवस चेष्टा आणि मस्करी केली, तसं काय नाही.
जा भाऊजी घरी आता.
तर आलो मस्तपैकी, आता जेवण करतो आणि निवांत घरी जातो. चला तर बाय सगळ्यांना. कसा व्हिडिओ वाटतो नक्की सांगा आणि बाय सगळ्यांना.